हा ब्राउनी केक मी न मैदा न साखर टाकता बनवली आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांना देऊ शकता, तुम्ही स्वतः खाऊ शकता. डाएटवर असाल आणि गोड खायची इच्छा झाली आणि साखर नाही खायचं आहे, गोड नाही खायचं आहे, तर तुम्ही हा ब्राउनी केक खाऊन पक्का डिसाईड करू शकता आणि डाएटमध्येही हा आपला फज वॉलनट ब्राउनी केक खाऊ शकता. तर हे मी कसं बनवलं आहे तर चला बघूया. तर चला आपण चालू करूया. इथे मी नो मैदा फज केक बनवण्यासाठी एक कप अक्रोड घेतलेले आहेत, अख्खे अख्खे अक्रोड घेतलेले आहेत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, एक कप अक्रोड मी ह्याच्यात टाकले आहेत. इथे मी पंधरा खजूर घेतले आहेत, सोलून सोलून घेतलेले आहेत पंधरा खजूर. तर मी हे पंधरा खजूर टाकते आणि चार कप कोको पावडर घेतलेला आहे. कोको पावडर इझिली तुम्हाला कुठल्याही दुकानात भेटून जाईल. आता ह्याला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया एकदम पेस्ट फॉर्ममध्ये. मस्त आपलं झालेलं आहे पेस्ट, मस्त आपलं पावडर ग्रॅन्युलर टाईप झालेलं आहे. एकदम असंच करायचं आहे. इथे मी प्लेट घेते आणि प्लेटमध्ये काढून घेते. ह्याला आपण चांगला प्रेस करूया. आता ह्याला आपण अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये रेफ्रिजरेट करायला ठेवूया. तर आपला अर्धा तास झालेला आहे. मी फ्रीजमधून आपला फज काढलेला आहे. आता इथे मी डार्क चॉकलेट सिरप टाकते, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि इथे आपण अक्रोडच्या तुकड्याने सजवून घेऊया. बघा आपला किती सुंदर तयार झालेला आहे, मैदा न टाकता, साखर न टाकता, एकदम हेल्दी गोड dish fudge walnut brownie cake. ते तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं. हे तुम्ही तुमच्या लहान मुलांना, तुम्ही स्वतः डाईटवर असाल तरी जर गोड खायची इच्छा झाली तरीही खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.